काल टेक्निकल प्रॉब्लेममुळे व्हिडिओ अपलोड झाला नाही, आज अवश्य बघा. महा फेस्टिवल ऑफर – Day 5. रोजप्रमाणे दिवसाची सुरुवात बाप्पांच्या आरतीने झाली. मित्रांनो, ऑफर जोरदार चालू आहे. आमच्या कस्टमर्सलाही ऑफर आवडत आहे. काल एक कस्टमर उत्साहात चेन घ्यायला आले. चेन पसंत पडली आणि हिशोब विचारला. सांगितल्यानंतर हट्टच धरला, मला GST द्यायची नाही, मी GST देणार नाही, मला बिना GSTचा हिशोब करा. खूप समजवलं, पण समजून घेण्याची मनस्थितीच नव्हती. मित्रांनो, सोने, चांदी, दागिने हे तुमची मालमत्ता आहे. 3% GST देऊन ती अधिकृत होते. एखादी प्रॉपर्टी घेतली तर 6 ते 7% टॅक्स भरायला लागतो. त्याच्यानंतरही त्याच्यावर तुम्हाला दरवर्षी टॅक्स भरायला लागतो, पण सोने चांदीवर एकदाच टॅक्स भरायला लागतो. त्यामुळे ह्या मालमत्तेची व्हॅल्यू ठेवा आणि टॅक्सला घाबरू नका. सोन्या चांदीवर तुम्हाला रोजची अपडेट हवी असेल, रोजची माहिती हवी असेल तर आम्हाला फॉलो करा इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवर. धन्यवाद.